अचानक जर तुम्हाला मुख्यमंत्री केले तर तुम्ही काय कराल?
पहिले काम माझं रिक्षाने भाडा मारायचं होतं, तर आता मी विमानाने भाडा मारेल.
भाई साहब, चार बनाना.
तिथे बनाना बिनाना नाही, उसाचा रस आहे, उसाचा रस.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला. मी इथे अन तो तिथे, हा खेळ आता संपला. मी स्वतःच्या.
मानिवलीच्या जत्रेला चाललो, मानिवलीच्या.
पोरी जरा चिल कर, चिल कर, चिल कर. पोरी जरा चिल कर, चिल कर, चिल कर.
मला सांग दा, चण्या शेंगदाण्याला ढोलं तर नसतात?
वय नसतात.
मग दारू पिताना लोक त्याला चकना का म्हणतात? नमस्कार.
नमस्कार.
मी यावर्षी तुमच्या गावाकडून सरपंच पदासाठी उभा आहे, तर तुमच्या काही समस्या?
आमच्या गावात दोन समस्या आहेत. पहिली आहे, आमच्या गावात हॉस्पिटल नाहीये.
तुमच्या गावात हॉस्पिटल नाही आहे काय? ठीक आहे, फोन द्या.
कोणता देऊ? पहिला, दुसरा, तिसरा?
पहिला द्या. हॅलो, आजच्या आज मानुली या गावामध्ये हॉस्पिटलची सोय झाली पाहिजे, ताबडतोब या.
तर दुसरी समस्या ही, आमच्या गावात टावर नाही, नेटवर्क नसतो, तर तुम्ही फोन कसा लावला?
उद्या सकाळी तुला 5 वाजता फाशीवर चढवलं जाईल. तुझी काय लास्ट इच्छा?
मी उठतोच 9 वाजता. हॅपी बर्थडे भाई.
Thank you thank you.
Party party.
Bharatiya Janata Party.
बढ़िया घास का फायदा उठाने के लिए कई जानवर लंबा सफर तय करते हैं. कुछ जुगाड़ू जानवर साल भर यहीं रहते हैं. बबून्स हमेशा यहीं रहते हैं.
अरे दा कुठे चाललाय?
कोथिंबीर आणायला.
अरे का चाललंय तुझं? कोथिंबीर आण, किराणा आण, हेच चाललंय तुझ्या आयुष्यात.
मग तू कुठे चाललाय?
दळण आणायला.
बारीक चावला मोत्यान वावला.
अरे दा मला थोडेसे पैसे पाहिजे होते.
कशासाठी?
मला फिरायला जायला गाडी घ्यायची होती.
अरे तुला देवाने दोन पाय दिले ते कशासाठी?
एक पाय गिअर टाकायला, एक पाय ब्रेक दाबायला. अरे पैसे.
अरे नित्या चल वडापाव खाऊन येऊ.
अरे दा भेटलेले पैसे गरिबांना द्यायचे असतात.
बरं ते पैसे खिशात का घालतोय?
अरे पण तुला मी काय श्रीमंत वाटलो का?
मी रात टाकली, मी कात टाकली, मी मोड.
त्या आईला फोन लय जड आहे रे.
कुठे जड आहे? हलका ते.
कधीची फोन करू राहिला, फोन का नाही उचलत मग तू? बस गप आता.
काम कर ना, 150चा रिचार्ज कर ना मला.
अरे गाडीत पेट्रोल मी 50 टाकतो, तुला 150 रिचार्ज कुठं मारू मी?
जांभूल उठशी वाजत भावाव राम.
काय नाही त्या काय शोधतोय?
अर्धा नापास झालो, घरचे बोलतात का तुम्ही सगळे पैसे पाण्यात घालवले, तेच शोधतोय. अर्धा मला ना पळून जाऊन लग्न करूशी वाटतंय, तुझा काय विचार आहे?
अरे नित्या, तुझं लग्न नाही झालं तरी तुला पळून जाऊशी वाटतंय. माझं तर लग्न झालंय, मला आताच पळून जाऊशी वाटतंय.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा.